तब्बल बारा तासांनी पोलिसांनी आंदोलन पांगवलं. आंदोलकांवर पोलिसांचा सौम्य लाठीमार, काही आंदोलक ताब्यात. आंदोलन पांगवल्यानंतर आंदोलकांकडून स्टेशन बाहेरील वाहनांची तोडफोड, जमावाकडून एसटी बसवर दगडफेक तर एका पोलिसाची खासगी गाडीही फोडली. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांचा लाठीमार, पोलिसांवर आंदोलकांची दगडफेक, दगडफेकीत पोलीस जखमी. चिमुरड्यांवरील अत्याचारानंतर बदलापुरात उद्रेक, आरोपीला आमच्यासमोर आजच फाशी द्या, आंदोलकांची संतप्त मागणी. चिमुरड्यांवरच्या अत्याचाराविरोधात बदलापूरकरांची एकजूट, लाडकी बहिणीची योजना नसली तरी चालेल, मुलींना सुरक्षा द्या, आंदोलकांची भावना. आंदोलनामध्ये विरोधकांनी आपली माणसं घुसवली, गिरीश महाजनांचा आरोप, तर घटनेचं कोणीही राजकारण करू नये, गिरीश महाजनांचं आवाहन. बदलापूर प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, हेड कॉन्स्टेबल निलंबित, गृहमंत्री devendra fadnavis यांचे आदेश. बदलापुरातील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना, खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालणार, उज्ज्वल निकम विशेष सरकारी वकील. बदलापुरातल्या आंदोलनामुळे मध्य रेल्वेची वाहतूक अंबरनाथपर्यंतच, बदलापूर मार्गे जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या रेल्वेचा मार्ग वळवला. दिल्लीमध्ये अमित शहा आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये बैठक, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातली राजकीय परिस्थिती, जागा वाटप या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा. काँग्रेसच्या कार्यक्रमात Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचं उपरणं, उद्या फोटो येणार त्यासाठीच काँग्रेसचं उपरणं घातलं, Uddhav Thackeray यांचं वक्तव्य. युपीएससीची थेट प्रशासकीय सेवा भरतीची जाहिरात अखेर रद्द, विरोधकांसह एडीएतल्या जेडीयू आणि तेलुगू देसमच्या विरोधामुळे सरकार एक पाऊल मागे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.